पंढरपूरपासून पंधरा ते वीस मिनिटांच्या अंतरावर असलेल्या करकंब गावानजीक उभारण्यात आलेल्या हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी या पंचतारांकित हॉटेलचं उद्घाटन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या कार्यक्रमासाठी गृहमंत्री बाळा नांदगावकर, भाजपचे पक्षनेते आमदार प्रवीण दरेकर, आमदार राजू खरे, आमदार अभिजित पाटील, प्राध्यापक शिवाजी सावंत, मनसे नेते अनिल शिदोरे, अविनाश अभ्यंकर, सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे, पंढरपूर नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले यासह आजी माजी नेते पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती मनसे नेते तथा सहकार मंत्री दिलीप बापू धोत्रे यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. देशभरातून भाविक पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येत असतात. या येणाऱ्या भाविकांची सोय व्हावी या उद्देशानं एक लाख चार हजार स्क्वेअर फूट जागेची निर्मिती करत हॉटेल ग्रँड या नावाची पंचतारांकित हॉटेल मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून साकार झालंय. यामध्ये पन्नास रूम्स, तीन हजार स्क्वेअर फुटाचा बँक्वेट हॉल, पंचवीस हजार स्क्वेअर फुटांचं लॉन, स्विमिंग पूल, प्रशस्त पार्किंगची सोय करण्यात आली आहे. याद्वारे स्थानिक ऐंशीहून अधिक तरुणांना रोजगार मिळाल्याची माहिती मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी दिली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष हे येत्या शुक्रवारी सात फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता पंढरपूर तालुक्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. पंढरपूर टेंभुर्णी पुण पुणे रोडवरील करकंब येथे पंचतारांकित अशा हॉटेल ग्रँड रेसिडेन्सी आणि हॉटेल श्रेयस रेस्टॉरंट या उद्योग व्यवसायाचं उद्घाटन माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. माझी सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, बंधू भगिनी यांना विनंती आहे की अतिशय तातडीनं या कार्यक्रमाचं आयोजन क केलं असल्यामुळं अनेकांपर्यंत निमंत्रण पोचू शकत नाही, तरी सर्वांनी हेच निमंत्रण समजून या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आव्हान, अशी विनंती मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना करत आहे.
बापू, या हॉटेलमध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत?
या हॉटेलमध्ये पंचतारांकितला साजेशा अशा सर्व सुविधा सो सोयी सुविधा आहेत. या ठिकाणी सूट रूम्स आहेत, एक्झिक्युटिव्ह रूम्स आहेत. या ठिकाणी साडेतीन हजार स्क्वेअर फुटाचा बँकेट हॉल आहे, कॉन्फरन्स हॉल आहे, पंचवीस हजार स्क्वेअर फुटाचा या ठिकाणी लॉन आहे.
पंचतारांकित हॉटेलला साजेसं असं या ठिकाणी जलतरण तलाव म्हणजे स्विमिंग पूल आहे. प्रशस्त अशा पार्किंगची व्यवस्था आहे. वेगवेगळ्या प्रकारचं जेवणाची सोय या ठिकाणी आहे. या ठिकाणी व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंटही आहे आणि त्याचबरोबर राहण्याची उत्तम अशी सोय देखील करण्यात आलेली आहे.
या उद्घाटन सोहळ्याला कोणकोणते मान्यवर उपस्थित राहणार आहेत?
हे उद्घाटन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी माजी गृहमंत्री बाळा नांदगावकर साहेब, मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन, भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेतले गटनेते आमदार प्रवीणभाऊ दरेकर, आमदार अभिजित आबा पाटील, आमदार राजाभाऊ खरे, मनसेचे नेते अनिल शिदोरे, मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर, शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत, शिव सहकार शिरोमणी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे, पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले यांच्यासह विविध मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.